तर हाय फ्रेंड्स, तर बघा माझ्या कुंडीमध्ये किती सुंदर असं आयुर्वेदिक झाड आलेलं आहे. तर ह्या झाडाला जखमजोडी असेही म्हणतात. तर बघा, आणि ह्याच्यावर किती सुंदर फुलं लागलेली आहेत, किती छान दिसत आहेत हे छोटी छोटीशी अशी फुले. ही एक आयुर्वेदिक प्लांट आहे आणि ह्याचा मुतखड्याच्या पेशंटसाठी पण वापर होतो. तर बघा किती छान ग्रो करत आहे माझ्या कुंडीमध्ये हे. तर ह्याला कुठून आणायची वगैरे काहीच गरज नाही, ही आपोआप कुंडीमध्ये उगवलेली आहे आणि मी तसंच ठेवून दिलेलं आहे हे आयुर्वेदिक असल्यामुळे, कारण आपल्याला कधी कोणत्या कामाला पडेल त्याचं सांगता येत नाही. बघा, आणि आपण ह्याला इझी ग्रो करू शकतो कुठेही, ह्याला काय कुठून आणायची गरज लागत नाही ना, काही नाही, आपोआप उगवते.